पोलीस भरतीमध्ये उमेदवाराकडे उत्तेजक द्रव्याचं इंजेक्शन आढळलेलं आहे. बीडमधील पोलीस भरतीमध्ये सगळा प्रकार घडलाय. उमेदवार सध्या ताब्यात आहे आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे. उदय, बीडमध्ये खरं तरी धक्कादायक घटना म्हणावी लागेल, इंजेक्शन सापडलेलं आहे.
नक्कीच अमित, बीडमध्ये पोलीस दलाच्या रिक्त जागा आहे त्याची भरती प्रक्रिया सध्या सुरू आहे. ज्यावेळेस हे उमेदवार त्या पोलीस भरतीच्या ग्राउंडवर येतात त्यावेळी सगळ्यात आधी त्यांच्या बॅगची तपासणी केली जाते. ही जी बॅगची तपासणी करत असताना एका उमेदवाराकडे इंजेक्शन आणि सिरिंज आढळून आलं. साधारणतः पळताना धावताना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून अशा पद्धतीचं इंजेक्शन घेतलं जातं हे पोलीस भरतीत यापूर्वी समोर आलेलं आहे. त्यामुळे पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन शासकीय रुग्णालयात नेलं. त्या ठिकाणी त्याच्या रक्ताचे नमुने देखील घेण्यात आले असून आता ते जे इंजेक्शन आहे तर ते त्याचे देखील सॅम्पल अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी घेतलं आहे. आता ते जे सॅम्पल आहे ते प्रयोगशाळेकडे पाठवण्यात येणार असून त्याचा अहवाल तसेच या उमेदवाराच्या रक्ताची जी चाचणी केली त्याचा अहवाल आल्यानंतर या प्रकरणातील पुढील कारवाई होणार आहे. या दरम्यान आता त्या उमेदवाराला भरतीमध्ये पुन्हा एकदा संधी देण्यात आली असून याचा अहवाल आल्यानंतरच त्याचा निकाल मात्र राखीव ठेवण्यात येणार आहे आणि याचा अहवाल आल्यानंतर त्याचा निकाल देण्यात येणार आहे. पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर हे स्वतः त्या ठिकाणी होते. त्यांनी देखील आता उमेदवारांनी अशा प्रकारचं कुठलेही गैरकृत्य करू नये, आमच्या सगळ्या प्रक्रियेवर वाच आहे, नजर आहे असं देखील म्हटलं आहे. आता यावर म्हणजे बीडमध्ये जो हा प्रकार घडलाय तसा पुन्हा प्रकार घडू नये याची खबरदारी उमेदवारांनी घ्यावी असं देखील आवाहन पोलीस अधीक्षकांनी केलंय. अमित,
धन्यवाद उदय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
आजच्या पोलीस भरतीमध्ये आम्ही रोज सगळ्यांच्या बॅगा, सगळ्यांची फ्रिस्किंग करतो आहोत आणि प्रत्येकाला उत्तेजक द्रव्य कोणी घेऊ नये यासाठी प्रत्येक ठिकाणी प्रिकॉशन घेत आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने आज एकाच्या सर्चिंगमध्ये आम्हाला काही संशयास्पद बॉटल मिळालेली आहे, त्याचं सिरिंज पण मिळालेली आहे. तर ती म्हणजे ते इव्हेंट सुरू म्हणजे प्रक्रिया सुरू होण्याच्या पूर्वीच आम्हाला ते मिळालेलं आहे आणि ते आम्ही आमच्या ते जप्त केलेलं आहे. मेडिकल ऑफिसरकडनं त्यांचे सॅम्पल्स, त्या कॅन्डिडेटचे सॅम्पल देखील घेण्यात आलेले आहे.